ही वाट्याला आले आहेत का?
प्रकाशजींच्यामुळे माझ्या वाट्याला आलेली फिल्म ही होती की मला इमिजिएट rowdyrathore मिळाला, जो प्रभुदेवांनी प्रकाश राजला सांगितलं की अरे वो तुम्हारे साथ जो वो शिवा जो मुझे नंबर चाहिए, असं करून मला rowdyrathore आला.
हं. हं.
प्रकाशजींच्या बाबतीमध्ये मला म्हणजे singhamच्या नंतरच सांगतो की मी फिल्म झाली, सगळं झालं आणि मला अचानक कॉल आला हैदराबादचा आणि मी गेलो राजन्ना नावाचे तेलुगू मूवीचं शूट करायला.
हं. हं. हं.
तोपर्यंत मी ना ह्या सगळ्या म्हणजे मी जुने काही अनुभव एडिटिंग आणि अमुक तमुक ह्याच्यात ते सीन कट होणं किंवा हा अनुभव खूपदा वाट्याला आलेला. तर मी निघून गेलो हैदराबादला शूटिंगच्या निमित्तानं. तर तो ना मस्त एक्सपिरियन्स आहे माझा की एक दोन वेळेला मुकेश ऋषी आणि मी एअरपोर्टवरती आम्ही भेटलो आणि फर्स्ट टाईम ट्रॅव्हल होता तो तसा त्यांचा आणि माझा, पण ते सेपरेट मी सेपरेट होतो.
हं. हं.
तर माझ्याकडे त्या दरम्यान एक चाळीस की लास्ट लोकलचं वलय साधारण बऱ्यापैकी होतं.
हं.
तर पण मुकेश ऋषींचं मोठं होतं, त्यामुळे त्यांना जास्त लोक इंटरॅक्ट होत होते शूटिंगला जातानाचा किस्सा.
हं.
आणि मी मग कॉफी शॉपमध्ये बस हे कर ते कर असं करता करता हाय हॅलो लांबूनच आमचं. हैदराबादमध्ये गेल्यानंतर आम्ही एकमेकांच्या समोर आलो.
हो.
ओके, तर तिथे झालं असं, एके रात्री फोन आला, रात्रीचे सव्वा दोन ते अडीच वाजले होते
हं. हं, हं, हं.
आणि singham हा प्रेस शो आणि असा मुंबईत तो सुरू होता.
हं.
त्याचं मला समहाव निमंत्रण नव्हतं तसं किंवा काय असं. आणि मी हैदराबादला माझ्या रूमवरती हॉटेलवरती होतो. सव्वा दोन अडीचच्या आसपास मला फोन आला. तर मी बघितलं तर अननोन नंबर माझ्यासाठी होता. उचलला तर तो होता प्रकाशजींचा.
हं.
किधर है तू? तो सर मैं शूटिंग कर रहा हूँ हैदराबाद में. तुम यहाँ क्यों नहीं आए स्क्रीनिंग के लिए? आता त्यांना कसं सांगू की म्हणजे मला ॲक्च्युली मला निमंत्रण नव्हतंच, मला काहीच माहीत नव्हतं.
हं.
बोला सर एक्चुअली मुझे पता नहीं था ये, और ये डेट मेरी पहले से ही लॉक थी और ऐसा था, तो पहले मेरे बीवी से बात करो. Okay sir. तो पोनी वर्मा त्यांच्या ज्या मिसेस आहेत, बोली अशोक जी मैंने बहुत बहुत मुबारक हो, मैं मैंने जानबूझ के प्रकाश को बोला कि मुझे बात करनी है और फ़ोन करो, और प्रकाश भी चाहता था आपसे बात करें, लेकिन मैं सीरियसली कहते हूँ कि इससे पहले मैंने आपका काम देखा है एक चालीस की लास्ट लोकल में, और मैं तभी मतलब आपके मतलब इतना अच्छा आपने काम किया उस फिल्म के अंदर, लेकिन अभी जो singham मैंने देखी तो मेरे मन की जो बात थी वो मैंने प्रकाश को ऑलरेडी बता दिया था कि मेन विलन हो तो मुझे कुछ, लेकिन ये वो है, ऐसा कुछ उन्होंने वो स्टेटमेंट किया था मतलब.
हं, हं, हं. हां. <laughs>
सो फिर कॉन्ग्रेचुलेशन, मुझे बहुत अच्छा लगा और लो बात कीजिए. आणि मग प्रकाशजी माझ्याशी बोलायला लागले की बोले यार अशोक बड़ा छुपा रुस्तम निकला तू, ये किया वो किया तुमने, मतलब जिस अंदाज में तुमने अपना उस सीन को निभाया और जो किया तुमने, मेरे तो सम मतलब त्यांनी खूप माझी तारीफ केली आणि इमिजिएट मला बोलले की अ, कल हम लंच में मिलते हैं. बोले, सर आप तो मुंबई में? नहीं, मैं मॉर्निंग की फ्लाइट पकड़ के आ रहा हूँ, कल मेरी शूटिंग है हैदराबाद में, हम लंच में मिलते हैं. दुसऱ्या दिवशी योगा म्हणजे योगा योगानं मला गॅप होता आणि मी त्यांच्या सेटवरती गेलो.
हं.
तिथे सगळ्यांचं माझं इंट्रोडक्शन करून दिलं होतं की ये अशोक अभी singham उसकी रिलीज हुई, मेरे साथ बहुत अच्छा, मतलब उसने ये किया, वो किया. आणि लंच ब्रेकला चांदीच्या ताटामध्ये ते चांदीच्या वाट्या, चांदीचे तांबे बिंबे, ते टिपिकल त्यांची ती स्टाईल आणि ते साऊथ इंडियन जेवण मला तिथेही त्याने खाऊ पिऊ घातलं आणि मग मी अ, निघून गेलो.
वाह! <chuckles>
आता फिल्म तिथे तर लागलेली होती.
हं.
तर दुसऱ्या दिवशी मी काय केलं, मी माझा तिथला एक बॉय आहे माझ्याबरोबर होता तो, त्याला बोललो की अपने को फिल्म देखने जाने है रात में.
singham.
singham.
हं.
सो मग मी रात्री त्याला बॉयला सांगितलं, तर त्याला तो तो पण नाही, त्या दिवशी तर गेलो मी, पण तो हैदराबादमध्ये तो पोरगा येऊन मला म्हणतो की साहब मैं गया था बुकिंग, लेकिन वो हाउसफुल बता रहा है.
हं. हं. हं, हं, हं.
बोला क्या बात है. तो बोले कब का है? तो बोला कल परसों का ट्राय करता हूँ. मग त्याने दुसऱ्या दिवशीचं काय, तिसऱ्या दिवशीचं रात्रीचं शोचं तिकीट त्याने काढून आणले, भेटले, बुकिंग केलं त्याने. आणि अं, त्याच्यात ज्या दिवशी फिल्म बघायला जाणार होतो, हां, फिल्म बघायला गेलो त्या बॉयला घेऊन. सिनेमा संपल्यानंतर जी माझी अवस्था होती हैदराबादमध्ये, तो एक्सपिरियन्स लाईफमधला फर्स्ट होता.
हं. लोकांनी ओळखलं.
ओळखलं म्हणजे ते जे काही तुटून पडले की म्हणजे माझ्या शर्टचं बटन तुटण्या इथपर्यंत त्याने मला नंतर अ, बाहेरनं खेचलं बॉयने मला.
<laughs>
आणि मग बरं गाडी कोणाकडे हैदराबादमध्ये, मी आपला रिक्षाने गेलो होतो. मग हॉटेलला मी परत आलो.
बापरे!
माझं सात आठ दहा दिवसाचं शेड्यूल होतं. ते शूटिंग संपलं. ते शूटिंग संपून त्या दरम्यान एके रात्री परत प्रकाशजींचा फोन आला की प्रभू तुम्हें फोन करेगा, अ, प्रभू से बात कर लेना. मग त्यांच्या टीमच्या वतीनं ती फिल्म होती संजय लीला भन्साली प्रोडक्शनच्या वतीनं आणि त्यांच्या वतीनं मला फोन आला आणि मग मला rowdyrathore मला मिळाली. पण दोन शेड्यूल हैदराबादचे मी केले होते तेव्हाचा एअरपोर्टवरून मुंबई ते हैदराबाद जाण्याचा एक्सपिरियन्स आणि तिकडून येण्याचा एक्सपिरियन्स हा वेगळा. आणि singham रिलीज झाल्याच्या नंतर माझे हा तिसरा तिसरं शेड्यूल होतं जो मी हैदराबाद टू मुंबई परत येणार होतो.
हं, हं, हं.
प्रोडक्शनच्या गाडीनं एअरपोर्टला मला ड्रॉप केलं तर एअरपोर्टच्या गेटपासून माझी बॅग कॅरी करायला तिथल्या एअरपोर्टच्या माणसाने जो मला सपोर्ट केला, तर मी म्हटलं आ आ असं ते एक वेगळं परिवर्तन त्या एका सिनेमाचं मी पाहिलं.
हं.
आणि मुंबई एअरपोर्टला आल्यानंतरचं जे विदारक दृश्य होतं माझ्यासाठी की मला अं, माझ्याकडे काही गाडी बिडी नव्हती त्यावेळेला, पण तिथून ते टॅक्सी पकडण्याचा वगैरे सगळा प्रवास आणि त्याच्यात लोक लोकांचा लोंढा माझ्या अवतीभोवती खाली उतरल्यापासून सगळा तो फ्लाईटमध्ये बसेपर्यंत, त्यामुळे तो एक्सपिरियन्स फार माझा एक विलक्षण वेगळा होता तो singhamच्या यशाच्या बाबतीतला.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
मग पुढे ही अं, जसं rowdyrathore पण मला प्रभू सरांच्या वतीनं फोन आला. मग मी त्याच्यात माझा एक अत्यंत खतरनाक असा सीन होता आणि ज्या सीनबद्दल आजही मला दावा वाटतो की माझ्याकडनं तो कमालीचा वेगळा झाला होता. जवळपास आठशे का नऊशे लोकांचा क्राऊड होता आणि त्या नऊशे लोकांच्या क्राऊडला होल्ड करणारा तो सीन होता आणि तो सीन तशा पद्धतीनं होल्ड झाला होता, कारण तोही वन टेक होता.
हं.
स्टडी कॅम्प, जिमी आणि तिसरा ज्या घराच्या आतमध्ये त्या पत्रकार फॅमिलीला उचलून टाकून त्यांना जाळून टाकतो म्हणून त्या घराच्या आतमध्ये एक पॉईंट ऑफ व्ह्यूचा कॅमेरा त्यांनी लावला होता.
हं, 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 हं.
सीन संपल्यानंतर जे काय पाच सहाशे लोकांनी अं, टाळ्यांचा कडकडाट आणि हे, कारण तो तर त्या सातशे आठशे लोकांना म, पोहोचावं वाक्य म्हणून तो एक टिपिकल माईक नसतो का तो, की अनाउन्समेंट करतात, देखो तुम वहां पे बैठे हो तो पुलिस ने चारों तरफ से घेर लिया वगैरे, तसा तो एक माईक आणि माझा तो एक असिस्टंट असतो, तो माईक असा हातात धरणारा, तो सीन होता तो.
हं, हं. हं. हां, हां, हां. हं. हं, हं.
आणि त्याच्यावरती त्याचं डेक डेकोरेटिव्ह तो सीन मी केला होता. त्यांनी मला विचारलं की क्या होगा, कैसे करोगे, आणि अख्खं पेज मला डायलॉग बोलायचं होतं.
हं, हं, हं.
तो अख्खा सीनच त्याच्यात नाही.
असणार नाही, होणार. <laughs> सिनेमात अक्षय कुमार आहे. <laughs> आणि ती खासियत आहे. हे अ, हे सर्व प्रचलित आहे अ, की अ, ते एडिट होतात सीन.
तर मला काय आता हे बघ, या गोष्टीचा आंखो देखा गवाह मैं तो नहीं हूं, त्यामुळे पण
<laughs> म्हणजे हे मी असंही बोलणार नाही, की मी आ आम्हाला असं आम्ही असं ऐकलंय किंवा आम्हाला असं कळलंय. पण हे आता प्रूव्ह सुद्धा आहे, की जिथे अक्षय कुमार असतो आणि तिथे तुमचा सीन अ, जर उ- जास्त चांगला झालेला आहे, तर ते एडिट होतात. असे अनेक कलाकारांनी बऱ्याचदा वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या पद्धतीनं ते बोलून दाखवलंय.
पण हे बोलूनही ह्याचा काय फरक पडणार आहे त्यांच्या आयुष्यावर किंवा कोणावर?
<laughs> त्याच्या त्यामुळे अक्षय कुमारला त्याचं काहीच हे होत नाहीये, पण समोरच्या माणसाचं नुकसान होतं त्याच्यामुळे. कदाचित त्याचा अनुभव अ, तु- तुम्हाला आला असेल rowdyrathore मध्ये.
काय माहिती आता. पण तो सीन एक चांगला आणि त्याचा खरं तर त्या सीनची डिमांड होती, एक वेगळ्या प्रकारची डिमांड होती ती, पण तो झाला एडिट.
हं.
पण singham मध्ये माझं एकही डायलॉग एडिट नाही. एक चालीस की लास्ट लोकलमध्ये माझं एकही वाक्य एडिट नाही. बाकी इतर फिल्म्समध्ये it's okay, तो सिनेमाच्या लेनचा एक भाग म्हणून. इव्हन फॅमिलीसारख्या फिल्ममध्ये जे माझं एक रिलेशन होतं बच्चन साहेबांच्या सोबतच्या माझ्या कॅरेक्टरचं, तितकं सुंदर होतं आणि त्याच्यात ते अत्यंत गोड सीन होते.
हं, हं, हं.
पण मे बी ते सुद्धा लेनच्या हिशोबानेच झालं असेल मे बी, कारण राज सर तसे नाही आहेत म्हणजे की कोणाच्या द- दबावाखाली, प्रभावाखाली एडिट करत किंवा, पण होतात अशा गोष्टी, त्याला काहीच पर्याय नाही.
हं, हं. येईल.